ब्रेकनंतर नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अरबी समुद्रात वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं त्याचा परिणाम Sindhudurg जिल्ह्यातील किनारपट्टी भागात जाणवतोय. सिंधुदुर्गातील पर्यटन ठप्प झालंय, मासेमारी देखील बंद आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीनं गुजरातसह जिल्ह्यातील मच्छीमारी बोटी देवगड बंदरात आश्रयाला आल्यात. तसंच मालवण जेटी ते Sindhudurg किल्ला प्रवासी बोट वाहतूक देखील बंद ठेवण्यात आली आहे. सध्या सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर 3 नंबरचा बावटा लावला असून समुद्रात मच्छीमारांनी जाऊ नये, पर्यटकांनी जाऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.
अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. दुसरीकडे जर पाहिलं असेल तर खोल समुद्रात वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे मासेमारी देखील ठप्प झालेली पाहायला मिळते. मी सध्या Vengurla बंदरात आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर किनाऱ्यावर मोठ्या लाटा ज्या आहेत त्या धडकताना पाहायला मिळतात. त्यामुळे या ठिकाणचे पर्यटन असेल किंवा मासेमारी असेल ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. मालवणमधील मालवण जेटी ते मालवण मधील Sindhudurg किल्ला अशी जी प्रवासी होडी वाहतूक होती ती देखील बंद झालेली पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं असेल तर सतत बदलत्या वातावरणाचा परिणाम जो आहे तो जसा शेतीला बसतोय तसाच या ठिकाणच्या पर्यटन व्यावसायिक असेल किंवा मच्छीमार व्यावसायिक असेल यांना देखील बसताना पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहिलं असेल तर गेले 2 दिवस जिल्ह्यात पाऊस कोसळतोय आणि याचा परिणाम जो आहे तो भात उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी सतावताना दिसतोय. कारण गेले 2 दिवस पाऊस पडत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी भातशेती कापून ठेवली होती, त्या भातशेतीला कोंब येताना पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत भात उत्पादक शेतकऱ्यांची आपल्या शेतीचे पंचनामे करून नुकसानी भरपाई देण्याची मागणी जी आहे ती जोर धरताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन परेश सदाशिव लाड, ABP Majha, Vengurle, Sindhudurg.